अंथरुणात वारंवार लघुशंका करते या कारणावरून सावत्र आईनं 5 वर्षीय मुलीला तापलेल्या उलातण्यानं चटके देण्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी पती शुभम मगरे याच्या तक्रारीवरून सावत्र आई पूजा मगरे हिच्यावर शिरोली MIDC police ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. मूळचा जालना जिल्ह्यातील शुभम मगरे हा पत्नी पूजा, 5 वर्षीय सावत्र मुलगी राणी यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी इथं भाड्याच्या घरात राहण्यास आहे. शुभम आणि पूजा यांचा हा दुसरा विवाह आहे. पहिल्या पत्नीपासून शुभम यांना एक मुलगी आहे. ही मुलगी शुभम यांच्याकडेच राहायला आहे. ही मुलगी अंथरुणात लघुशंका करते या कारणावरून सावत्र आईनं मुलीच्या गालावर, गळ्यावर, ओठावर आणि गुप्तांगांच्या बाजूला उलथण्याचे गरम चटके देऊन तिच्यावर अत्याचार केले. यामध्ये ती मुलगी जखमी झाली. ही घटना समजल्यानंतर मुलीचा पिता शुभम मगरे यानं शिरोली पोलिसात तक्रार दिल्यानं सावत्र आई पूजा मगरे हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरातून संताप व्यक्त होतोय.